आईनं शिकवलेलं तिच्या भाषेत ते कसं येतं ते बघा. तरीसुद्धा तुम्हाला एक कल्पना देतो का आपण ज्याला पंचमहाभूत म्हणतो ते काय आईला माहीत नसतं. गावाकडच्या डोंगरावर राहणाऱ्या आईला ते काय माहीत नसतं. इकडं जर आपण म्हणलो को पृथ्वी, जल, वायू, आप, तेज वगैरे, ते तिचं तिला काय घेणं नाही. ती स्वतः उन्हातान्हामध्ये वाढलेली असते, तिला ऊन माहीत असतं. पाणी, हांडाभर पाणी शोधण्यासाठी कशी कशी कुठं भटकलेली असते ते तिला माहीत असतं. हं? हवेत, वाऱ्या पावसात अख्खं हेच उडून गेलं तरी ती कशी बाळांना घेऊन कवटाळून जगवत असते हे तिला माहीत असतं. हे खरंच तिचं तत्वज्ञान आणि हे खरंच निसर्गाचं ज्ञान आणि हेच खरं ज्ञान विज्ञान असं मला म्हणावंसं वाटतं. ही गोष्ट आईच्या तोंडून कशी येते तेवढी कविता सांगतो, मग माझं संपवतो, मग दादांचं एखादं गीत ऐकू. कारण मला ते अशा अर्थानं म्हणायचं आहे की तुम्ही जी वामनदादांची गोष्ट सांगितली ना, तो वामनदादांबरोबर आम्ही प्रत्यक्ष त्यांच्या मागे गायलेलो आहोत, त्यांच्या मागे मागे गेलेलो आहोत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ना त्यांना हाताला धरून हळूहळू पुढं नेलेलं आहे. आणि नाशिकला त्यांचं जे ठिकाण होतं ना, तिथं आम्ही पुन्हा जायचो. आणि त्याच सुमारास इकडं बाबूराव बागुल असायचे. ही म्हणजे किती मोठी माणसं, यांचे हात आमच्या पाठीवरून फिरलेले आहेत. असं. या कवितेचा पुढचा भाग बघा, आईच्या तोंडून कसं येतं ते. हा तो ते समानार्थी शब्द सांगायचे होते, ज्याला इकडं पंचमहाभूत म्हणतो, म्हणजे पृथ्वी, जल, वायू, आप, तेज वगैरे, त्याला आई प्रत्यक्ष जीवनामध्ये जे अनुभवले ती काय म्हणते, ऊन, वारा, पाऊस, डोंगर, आभाळ. हं? हे त्याचेच समानार्थी शब्द आहेत, पण तिचे हे अनुभवातले आहेत. आणि आपण काही वेदामध्ये का कोणत्या ग्रंथामध्ये पाठ करून ते शब्द वापरत आहोत, हा फरक आहे. तर तिचा काय अनुभव, हे मी अशी अशी कविता सांगितली, ती काय म्हणते ते पुढं बघा. हा, कविता अशी, ही कविता मी अशीच आईला सांगितली. आता तिनं टाळ्या बिळ्या काय वाजवल्या नाहीत, कारण तेव्हा ती भाकऱ्या करत होती आणि जाळ फुकाया खाली वाकली, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचे काही दिसलं नाही. पण जराशानं दंडानं डोळा पुशीत, हे विस्कळीत झाले का? बंद करतो.
उठणार असेल तर उठून.
नाही, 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 किंवा ती नंतर घेऊ आपण, उद्या घेऊ.